पुण्याच्या मुंडव्यातील 40 एकर सरकारी जमिनीचा खळबळजनक व्यवहार, बाजारमूल्य १८०० कोटींच्या घरात. बाजारमूल्य १८०० कोटींच्या या महार वतन जमिनीला फक्त ३०० कोटींना विकलं गेलंय आणि ते देखील अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारांच्या कंपनीला. स्टॅम्प ड्युटी माफ, नियम धाब्यावर बसवले आणि आता कॅन्सल देखील झालं. पण खरं काय आहे? भ्रष्टाचाराची साखळी, राजकीय षडयंत्र, आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये उलगडतोय सगळं रहस्य. अशामध्येच आता अजित पवार पार्थ पवारांची पाठराखण करताना दिसत आहेत. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV मराठी news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. कोणत्याही प्रकारचा व्यवहार करण्यापूर्वी तज्ज्ञ वकिलांमार्फत त्याचा अभ्यास केला जातो, त्या संदर्भात नोटीस दिली जाते. मात्र मुंडव्यातील जमीन प्रकरणामध्ये असे काही झालेले नाही. या व्यवहाराची मला माहिती नव्हती, नाहीतर मी हे होऊ दिले नसते, असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री व पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. हे प्रकरण या प्रकरणाची चौकशी उच्चस्तरीय समिती स्थापन करून भविष्यात असे प्रकार घडू नये त्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याचे आदेश राज्य सरकारने या समितीला दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी शनिवारी पुण्यातील पक्ष कार्यालयात जिल्ह्यातील नेते व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीनंतर त्यांनी मुंडवा जमीन प्रकरण, निवडणुका यांच्यासह विविध विषयावर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष व माजी आमदार सुनील टिंगरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अजित पवार म्हणाले, मुंडव्यातील प्रकरण असो किंवा बोपोडीतील असो, जमीन शासनाची आहे, त्यामुळे हे व्यवहार नोंदणी अधिकाऱ्यांना थांबवणे गरजेचे होते. मात्र असे झाले नाही. मुंडव्याच्या जमीन प्रकरणामध्ये एका रुपयाचाही व्यवहार झालेला नाही, तरीही खरेदी खत झाले, हे माझ्यासाठी आश्चर्यकारक आहे. यामध्ये जे 3 लोक प्रथमदर्शनी दोषी आढळून आले आहेत त्यांच्यावरती कारवाई केली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची समिती नेमली आहे. या समितीने काय तपास करायचा या संदर्भात राज्य सरकारने मार्गदर्शक नोट तयार केली आहे. भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना देखील या समितीला दिल्या आहेत. चौकशी झाल्यावर सर्व समोर येईल, असेही ते माध्यमांशी बोलताना म्हणाले. मुंडव्यातील जमीन प्रकरणाबाबत माझ्या मुलाने मला कल्पना दिली नाही. हे प्रकरण उजेडात आल्यापासून मी अद्याप पार्थला भेटलो नाही. उद्या त्याच्याशी बोलेन. कितीही विश्वासू लोक असले तरी तज्ज्ञांशी चर्चा करून असे व्यवहार करायचे. भले 4 पैसे गेले तरी चालतील. शेवटी माणूस अनुभवातूनच शिकत असतो, तो यापुढे काळजी घेईल, असे पवार म्हणाले. पार्थ पवार यांची पाठराखणच केली आहे जणू.
मी नियमाने काम करणारा कार्यकर्ता आहे. आतापर्यंत माझ्यावर अनेक आरोप झाले, पण ते सिद्ध झाले नाही. मात्र माझी बदनामी झाली. त्यामुळे आता प्रशासनाला सांगितले आहे की माझ्या कुणीही किती जवळचा किंवा नातेवाईक असो, कुणाचेही काम असो, नियमाच्या बाहेर जाऊन करू नका, असे अजित पवार यांनी म्हटलं आहे. अजित पवार यांच्या अशा मोघम वक्तव्यानं जणू ते पार्थ पवारांची पाठ राखण करताना दिसत आहेत का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV मराठी news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.